गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर मित्रांनो, रात्री आमच्या इकडं पाऊस पडला. एक पेंड लागतंय बघ पायाला थोडं थोडं, इतका पाऊस पडलेला आहे आपल्याला रात्री. मग दाखवतो आजचं वातावरण. बघा, आजचं वातावरण असं आहे. आता तर काय आबाळ येत नाही, पण रात्री कुठनं कसं आबाळ आलं आणि पाऊस पडला. आता आपल्या ज्वारीला ही कणसं लागलेली, त्यांना काळी पडण्याची शक्यता आहे. असं दाणं भरत भरत आल्यावर पाऊस पडला की मग बेकारीच होती धानाची. असं वातावरण आहे, एकदम खराब वातावरण झालेलं आहे. दिवस काय आणि उगून आलेला नाही. आणि भाकरी खाते काय? बघू बघू कशी खाते. <laughs> लावा लावा, सकाळ सकाळ खाते होय लॉलीपॉप. काय वरडत आहे रे? बिंडुकळी. काय खाते तू? चहा चपाती.
थोडे घातले तर.
ए खा पटापटा देऊ. चालल्या तिथं भाकरी आईच्या. सकाळ सकाळ आज दिवस आलाय उगून आता चांगलाच, ऊनही पडलेले. काय पुढं पुढं हायक. इथं बोळ पाडले जाळीला गाईनी. पार पलीकडे जाया बघ ती शेरडाच्या जाळीत. हायक की हट. इथं आपला कांदा काढायचा आलेला आहे आता. राती थोडा थोडा पाऊस पडला, ते ओलं झालंय रान. काढाय चालूच करावं लागणार आहे, नाहीतर आता ही पोग्यात पाणी पडलंय ती. आता आणि पाऊस आला तर पुन्हा आणि कांदा नासण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं आता कांदा काढून घ्यायचा. असं मोठं मोठं झालेलं आहे सगळं.
रानात आलोय मी इथं. हे बघा आपल्या केळी, मला तर दिसल्याच नाहीत ही पानाच्या आड अशा. आणि इकडे शेजाऱ्याचा बांध आहे ना, तर इकडून अशा केळी इथं. इकडं बरीच झाडं इथं. इथं एक गड आहे मोठा. आणि ह्या पानांच्या आड इथं बी असं असल्यामुळं दिसत नाही. इथं बरंच राडा इथं घरट केलंय बहुतेक खरुताईनी. आता ही पिकायच्याच मापात आलेले आहेत केळी. घड आहे इथं एक. इथं आपलं हे आंब्याचं झाड आहे बारक. आणि इकडं आपला बोर आहे रानात पटांगणात बांधाव. आव. हा, बघू कसला टॉप आणला विनूला आणि. हम्म?
घरचाच आहे आपल्या.
तुझा आहे का विनूच आहे?
विनूचा आहे.
हम्म?
विनूचा.
होय.
चिटू चिटूनी लाडे कटा कटू विटू विटू.
गुड मॉर्निंग म्हण विनूला.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. हा का आमचे छोटे बच्चे मोबाईलच बघतोय की. पप्पा इकडे करा ना खाली. विनू आग जिगु जी विनू हे विनू गिगु आजू आजी आजी.
हाय करते तो ते, हाय करते.
हाय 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 कर हाय बाबू. छोटूला माझं छोटू नको बाबू. चिक्कू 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 चिक्कू. हा.
शिव दिसली का कुठं? शिव गावा नाही ग. आला आला आला. इथं लपली होती ना तर.
आज दादूने आंघोळ केली. Good morning. दादा चालले दादा तिकडल्या मळ्यात पेरायला, गहू पेरायचा आहे थोडा. बघा आजीचं काय चाललंय, शेंगा फोडायचं. दर घे विनूला.
विनू नाही फोडून द्यायचं शेंगा.
दोन.
विनू, अय्यो, काय करायचंय? शेंगा खायच्या होत, शेंगा फोडायच्या.
अयो शेंगदाणा.
शेंगा कुणाला खायची? शेंगा, शेंगा कुणाला खायच्या? हं? अरे पिल्लू.
शिव.
विनू.
जेवण केलं का?
विनू, विनू, विनू दादा, पायाला मग या भाऊ माझ्या रे. शेंगा फोडून आण बाबा रे. सोन्या ह्याला कोण आता फोडीत बसायचं? कांदा घे काटाय काढाय गेल्या एखादी गोणी आणून फोडून.
<clears throat>
आयतं असल्या लय उडत आहेत बका बका.
हा नाही फोडून.
नाही ना, शेंगा फोडायचे का? ए.
अय नकटो.
डोळ्यात घातलं शेंगाचं.
काय तर पण डोळ्यात घातलं बघू शो.
कचरा गेला असेल.
दोन्ही डोळ्यात काहीच नाही.
ते पायाला मग गेल्यात रे रे.
चल विनू, आजी पशी बसला वय
विनू, ए विनू.
चल.
तुझ्या बी जाईन डोळ्यात बाबा, जा.
आज बी येतोय काय पाऊस रातचाच? हम्म? बघ आबाळ किती आले. आज बी आल्यावर राडाच व्हायचा आहे मग तर. हम्म? चांगला आबाळ आलंय इकडून. चला उठा. दुपारचे 4 वाजलेले आहेत. इकडं आपलं रोप खुरपून काढलेलं आहे. त्याला तणनाशक जास्त झाल्यामुळं झटका बसला होता जरा, तरी आलंय पुन्हा नव्याने आणि चांगलं दिसतंय. आणि इकडं आई काय करते? काय करते काय? हम्म?
ही एवढं बायांनी ठेवलं तर कडच पाणी जाईन का वर आता वरी बेवत्या थेटाच लय ना ओलच रानलंय. हा हा
वलच आहे.
नांगरट केल्यामुळे चांगलं ओलं राहिले. कुठपर लावणार आहे का?
झालंय पूर्ण.
बर आला की आता ह्यांचा बी कांदा काढाय होय. हम्म
झालं का मसाला?
हा ते करपटल्याने कसं काय झालंय बरं इतकं?
मोठं झालं का? दाट आहे म्हणून रोग पडला.
दाटमुळं रोग पडलाय ना आपल्या नाही इतका होय. हा
आपलं मग
आपलं पाताळ लागवडीमुळं
मोठं झालं तर ह्यांचं का ना?
मोठं जिथं पाताळ आहेत का नाही तिथं मोठं झाले बघ. हम्म. रानात आला घरी कर म्हणा ना तुला. हम्म? कसं करते? काय होतं तुला? करमत नाही घरी एकट्याला. करमत नाही एकट्याला दादूला. दादूला करमत नाही एकट्याला. उकडतंय आज आबाळ आले. हम्म तोंडात बोट घालू नाही. हम्म हा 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 नाचा नाचा. त्याला मजा वाटते बरं का बाहेर आल्या का नाही? अयो केसच नाहीत वडाय तुला, केसच नाहीत, केसच नाही. टक्कल केलंय म्या, <laughs> टक्कल केलंय म्या, केस नाहीत तुला.